संदर्भामध्ये आम्ही तक्रार देतो आहोत, हे कोण करताय, कोणी बनवलेली आहे. पण मला वाटतं की अशा गोष्टीचा काही फार फायदा उपयोग काही कोणाला होणार नाही. काही मंडळी समोरची मंडळी विरोधात तसा केवळ
व्हायरल होते, जरा खासदार झाल्यानंतर जरांगे पाटलांना वाटप करण्यात येईल असं स्टेटमेंट असलेलं स्मिताताईंची एक पोस्ट व्हायरल होते सोशल मीडियावर.
ती जाणीवपूर्वक केली गेलेली आहे. ही सगळी राजकीय मला वाटतं षडयंत्र आहे. स्मिताताई अशा कधी बोलल्या नाही, स्मिताताईचा विषय पण काहीतरी आता आपल्या पायाखालची वाळू सरकते, आता आपल्याला कुठेही जनाधार राहिलेला नाही आणि म्हणून अशा खोट्या अफवा त्या ठिकाणी पोचवल्या जातात. मी सुद्धा काही पोस्ट टाकू शकतो, आज आम्ही सुद्धा टाकू शकतो, पण मला वाटतं रडीचा डाव आम्ही देणार नाही. मतदार आमच्या पाठीशी आहे, लोकांनी आता ठरवलेलं आहे आणि म्हणून कोणी काही अफवा पसरवल्या तर त्याचा कुठेही उपयोग होणार नाही.
भाऊ, मतदारांना काय आव्हान करणार? मतदार
संदर्भामध्ये आम्ही तक्रार देतो आहोत, हे कोण करताय, कोणी बनवलेली आहे. पण मला वाटतं की अशा गोष्टीचा काही फार फायदा उपयोग काही कोणाचा होणार नाही. काही मंडळी समोरची मंडळी विरोधात तसा केविलवाणा प्रयत्न करते आहे. स्मिताताईंना आपण सगळे ओळखता, स्मिताताईंचा त्या विषयाशी कुठेही संबंध नाही आजपर्यंत आलेला, किंवा त्यांनी त्या विषयात इतक्या दिवसामध्ये स्टेटमेंट केलेलं नाही कुठलं. आणि म्हणून निवडणुका बघून मुद्दाम काहीतरी फालतू पोस्ट बनवायच्या आणि त्या लोकांसमोर ठेवायच्या, पण लोकांचा यावर अजिबात विश्वास बसणार नाही.
दादा दादा आले.